नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gautam design studio. Thumbnail बघून समजलं असेल की आजचं ट्युटोरियल कुठल्या टॉपिकवर आहे. तर मित्रांनो, फोटोशॉपमध्ये असे शेप क्रिएट करणं खूप सोपं आहे. ते अजून कसं सोपं करता येईल या विषयावर मी एक व्हिडिओ आणलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, खूप तुमच्यासाठी इम्पॉर्टंट माहिती आहे. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघू शकता आपण फोटोशॉपच्या होम पेजवर आलेला आहे. तर इथं क्रिएट नाव आणि ओपन ह्या दोन ऑप्शन दिसतील. तर आपण सगळ्यात आधी क्रिएट नाव करून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या साईज दिसतील तुम्हाला. तर आपण एक साईज हे घेऊ जे यूट्यूब थंबनेलला वापरतात ते. तर बघू शकता इथं 12 बाय 80 720 पिक्सेल आणि रेझोल्युशन 300 असं ठेवलेलं आहे. तर बघू शकता 8 बिट हे सगळं ओकेमध्ये करून घ्यायचं आहे. मी क्रिएट नाव करतोय आणि हे सगळ्यात आधी मी इथे एक सॉलिड कलर घेतो नाही का, जेणेकरून आपण जे काम करतोय ते थोडं डार्क याच्यामध्ये करायचं आहे, आपल्याला उमटून दिसेल डिझाईन आपली. तर इथे मी असं एक हे करून घेतलंय. सगळ्यात आधी काय करायचं आहे, रेक्टँगल टूल आहे ते ओपन करून घ्यायचा. रेक्टँगल ओपन केल्यानंतर हे बघा आपल्या माऊस ज्या पद्धतीनं मूव्ह होईल त्या पद्धतीने शेप तयार होईल मित्रांनो. तर आपण असा एक शेप तयार करून घेतला आहे. त्याचा कलर मोड मी चेंज करतो, थोडा व्हाईट घेतो नाही का. परत इथं बघू शकता मित्रांनो, ही चेन दिलेली आहे की नाही, सगळं याच्यावर वर्क आहे बरं का. आता मित्रांनो याला थोडं मी याची साईज इकडं उजवीकडे वाढवून घेतो नाही का. तर बघा शेप कुठल्या प्रकारे तयार झाला आहे याचं. बघा हे बेंड झालेत नाही कॉर्नर. तर मी कंट्रोल टी करून याला जरासं इथं हे करतो आणि याच्यावर आपण एक फोटो ॲड करू नाही का, जेणेकरून आपल्याला लवकर होईल. तर पटकन मी फोटो ॲड करून घेतो मित्रांनो. इथं आपण एक फोटो ॲड करून घेऊ. याचे मी फास्टमध्ये कटिंग करून घेतो जेणेकरून आपला व्हिडिओ मोठा नाही होईल. तर चला मित्रांनो, तर तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा. जर कोणी नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला भेटतात. तर मित्रांनो पेन टूलचा पण अगदी उपयोग खूप मोठा आहे बरं का डिझाईन क्षेत्रामध्ये. पेन टूल म्हणजे खतरनाक विषय. तर आपण पेन टूल पण व्हिडिओ आणू. तर इथं मी कटिंग पूर्ण झाली, इथं मास्क देतोय, कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करून याला मी आपल्या याच्या डिझाईनच्या ह्याच्यावर पेजवर घेऊन जातोय. तर इथं बघू शकता मी इथं ते आपला फोटो आणलाय आपल्या रितेश भाऊचा, ते जेणेकरून कंट्रोल टी करतोय मी, लहान करून या जे आपण रेक्टँगल घेतला आहे, जे शेप बनवला आहे त्या शेपवर घेतोय. आणि इथं बघू शकता मी क्लिपिंग मास्क करतोय, control alt G, control alt G करून याला थोडं साईज लहान करून आपल्या बॉक्समध्ये बसून घेतो. तर इथं बघू शकता मित्रांनो आपण हे शेप क्रिएट करून याच्यामध्ये फोटो बसवलेला आहे. तर याचा एक कलर चेंज करतोय जेणेकरून आपला उठून दिसेल ते.
तर बघू शकता इथं आपला एक असा एक शेप तयार झालेला आहे. तर मी काय करतो मित्रांनो, इथं थोडा कलर नाही का अजून थोडासा उठावदार करतोय, जेणेकरून तो आपलं इमेज हे दिसेल. तर मी असा एक कलर घेतलाय याला, ठीक आहे, कंट्रोल टी करतो याला आणि याला एका बाजूला हे करून घेतो नाही का, दुसरा शेप पण आपल्याला क्रिएट करायचा आहे. तर इथं मी असं याला एका साईडला करून घेतलंय. तर मित्रांनो परत दुसरा हे करायचं, रेक्टँगल टूल घ्यायचा, माऊसच्या मूव्हनं जसं हे करतोय त्या हिशोबाने आपल्या पद्धतीनं ते रेक्टँगल हे करून घेतो. परत त्याचा कलर चेंज करतोय. तर इथं बघू शकता मी कलर चेंज करतोय. तर सॉरी, तर इथं कलर चेंज करून घेतलाय मी. परत मित्रांनो आता हे लिंक दिसते, या लिंकच्याच हिशोबानं आपल्याला हे करायचं आहे. तर मी तर काय करतो इथं, तर मी काय करतो मित्रांनो, या साईडला आता हे कॉर्नर न बेंड करता मी या साईडचा कॉर्नर बेंड करतो. हे जे चेन आहे हे लय महत्त्वाचे आहे बरं का. तर मी या साईडकडून हे बेंड करून घेतोय. तर बघू शकता मित्रांनो इथं आपला वेगळाच एक शेप तयार झालेला आहे. तर मी आता आपल्या भावाचा फोटो डुप्लिकेट करून घेतो आणि कंट्रोल टी करतो, याला मूव्ह करतोय फोटो मूव्ह करून त्या शेपवर घेतलाय. परत इथं क्लिपिंग मास्क, आता शॉर्टकट की न वापरता आपण इथं डायरेक्ट या राईट क्लिक करून इथं बघू शकतो क्लिपिंग मास्क केलाय, ॲडजस्ट करून घेतला. तर बघा एकदम प्रॉपरमध्ये हे झालेलं आहे. तर परत एक नवीन शेप तयार करू. तर बघू शकता मित्रांनो आपल्या डिझाईनसाठी बॅनर एडिटिंग शुभेच्छुकमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही शेप क्रिएट करू शकता. तर नवीन शेप अजून बघू. तर मित्रांनो आता ट्रेंडिंग आलंय मित्रांनो, जे आपलं हेड असते ते आपल्या या शेपच्या वरती असते, ते कसं क्रिएट करायचं ते सुद्धा सांगतोय मी. जे आपलं डोकं असते ते या शेपच्या वरती असते. तर मी सगळ्यात आधी एक डुप्लिकेट लेअर घेतो याची, ते वरती घेतोय आणि क्लिपिंग मास्क करून टाकतो नाही का, क्लिपिंग मास्क करून टाकतोय. तर बघू शकता मित्रांनो मी क्लिपिंग मास्क केलाय आणि जेवढा आपल्याला फोटो या ब्रॅकेटच्या वरती ठेवायचा आहे, म्हणजे जे हेड आपलं याच्या वरती ठेवायचं आहे रेक्टँगलच्या, तेवढं हे करून घेतोय. परत याची डुप्लिकेट घेतोय आणि इथे इरेज जे आपलं जे इरेजचं हे आहे ते इरेज ओपन करून घेतोय, याला एक मास्क देतो. ते इरेज टूल मी हे करून घेतलं, याला मास्क दिला आणि जेवढं आपल्याला ठेवायचं आहे तेवढंच राहू द्यायचं आहे. याचे हार्डनेस वाढून घ्यायची आहे, 100 ठेवायची. इरेज ओपन करून घेतला. आता जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच ठेवायचं, बाकीचं सगळं रिमूव्ह करून टाकायचं. तर इथं बघू शकता मित्रांनो एकदम प्रॉपर हे झालेलं आहे. आपला फोटो जे आहे हेड वरती आलेला आहे आणि एक दिसायला पण एक लुक छान येतोय. तर मित्रांनो बघू शकता.
कसं हे क्रिएट झालंय ते. अगदी सोप्या भाषेमध्ये आपण आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ आणत असतो. तर अजून एक इथं बघू शकता मी थोडा कलर चेंज करून पाहतोय, जेणेकरून तुम्हाला दिसेल की आपण कशा पद्धतीने हे केलंय, नाही का. तर एवढं हे करतोय आणि एक अजून नवीन एक शेप तयार करून घेतोय. तर इथे रेक्टँगल टूल परत ओपन करून घेतो आणि यावेळेस अजून थोडा वेगळा शेप तयार करून घेऊ. तर इथं माऊसनी मी हे करून घेतोय. आता या पद्धतीने मागच्या वेळेस आपण एकच कॉर्नर बेंड केलं, तर आपण आता चारही आता अनलिंक करून चारही बेंड करून बघूया कोणता शेप तयार होते. तर इथं मी चेन लॉक करतो आणि बघू शकता असं एक वर्तुळ आकारामध्ये नाही का थोडासा शेप तयार झालाय. तर इथे काय करतो मी परत सेम तीच प्रोसेस फोटो डुप्लिकेट घेतोय आणि याच्यावर आणतो, परत ती प्रोसेस करतोय क्लिपिंग मास्कची, क्लिपिंग मास्क करून घेतोय फोटोना. तर मित्रांनो बघू शकता असा ज्या याच्यामध्ये आपल्याला जेवढं हेड त्याचं वरती ठेवायचंय तेवढं वर त्या हिशोबाने आपण फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. परत क्लिपिंग मास्क करून घ्यायचं. आता बघू शकता इथं वेगळा शेप तयार झाला, फोटो पण वेगळा दिसतोय. तर परत तीच प्रोसेस करायची, फोटोची डुप्लिकेट घेऊन इरेज टूल घ्यायचा आहे, मास्क द्यायचा फोटोला आणि परत जेवढं आपल्याला वरती ठेवायचं आहे तेवढं ठेवून बाकी सगळं इरेज करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो एकदम प्रॉपर पद्धतीनं आपला शेप तयार झालेला आहे. तर मित्रांनो कसे वाटतात हे शेप आणि एकदम इझी पद्धतीने तुम्ही बनवू शकता तेही फोटोशॉपमध्ये. तर मित्रांनो असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ येतात ते तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसतील. तर बघू शकता इथे मी यांना स्ट्रोक दिलाय. चला मित्रांनो परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.